नमस्कार मंडळी, आपल्या Sayali Creation या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, दारू पिणं हा आजच्या आधुनिक जीवनशैलीचा महत्त्वाचा भाग झाला आहे. अनेकदा वेळप्रसंगी किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये किंवा एखाद्या लग्न समारंभामध्ये, पार्टीमध्ये घेतली जाणारी दारू दररोजची आवश्यक अशी गोष्ट कधी होऊन जाते हे त्या माणसाला अगदी कळतही नाही. दारू पिणं हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. आपल्या शरीराला त्याच्यापासून खूप त्रास होऊ शकतो, अगदी जीवावरही बेतू शकतं. हे माहीत असूनही अनेकांना दारू पिण्याचं व्यसन जडलं जातं. याचा शरीरावर वाईट परिणाम होऊ लागतो. मग अशा वेळी दारू सोडवण्यासाठी प्रयत्न केला जातो, पण त्यासाठी लागतो तो दृढ निश्चय आणि ते सगळ्यांनाच जमत नाही. मग अशा वेळी काय होतं, दारू सुटली जात नाही आणि परिणामी हे दारूचं व्यसन हे हिंसाचार किंवा घरगुती भांडणं ह्या सगळ्यांमध्ये ह्याचा प्रभाव हा वाढत जातो. ह्या दारूमुळे अनेक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, रस्त्यावर आलेले आहेत. मुलाबाळांचं शिक्षण त्याच्यामुळे होत नाही, मुलं बाळं रस्त्यावर आलेली आहेत. अनेक वाईट गोष्टी ह्या एका दारूमुळे घडत असतात. परंतु ती सोडवण्यासाठी माणूस जर का अगदी मनापासून दृढ निश्चय करून जर का ठरवणार असेल तरच ती दारू सुटली जाते, नाहीतर तुम्ही कितीही काहीही करा ती दारू सोडली जात नाही. मग अशा वेळी घरात असणारी स्त्री ही जास्त ताणतणावामध्ये आयुष्य जगत असते. तिला नेहमी असं वाटत असतं की माझ्या भावाने, माझ्या दिराने, माझ्या नवऱ्याने या दारूच्या व्यसनापासून लांब राहावं, त्याने हे दारूचे व्यसन करूच नये, त्याच्यामुळे होणारा मानसिक त्रास आता खूप झाला आहे आणि आता आम्हाला तो सहन होत नाही. मग अशा वेळी काय करावं, तर आपण काही ना काहीतरी असे उपाय शोधत असतो की जे केल्यामुळे थोडंसं का होईना किंवा पूर्णपणे, स्वामींच्या कृपेने मी तर म्हणते पूर्णपणे हे व्यसन निघून जाऊ दे आणि अशा अनेक महिलांचे, अशा अनेक भगिनींचे, माझ्यासारख्या अशा अनेक महिलांचे संसार हे सुखी होऊ देत. साधे सोपे असे उपाय तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही अवश्य करून बघा. अगदी 100% याच्यामुळे तुमच्या जे कोणी जवळचे नातेवाईक आहेत त्या सगळ्यांची दारू किंवा तुम्ही स्वतः जर का दारूचे व्यसन करत असाल आणि ते सोडवण्याची तुमच्या मनात इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा, तुमची दारू नक्की सुटणार आहे. आता ही दारू सोडवण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजेत, तसेच दारूमुळे झालेले आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी, आपली बॉडी डिटॉक्स करण्यासाठी काय केले पाहिजे, तसेच दारू पिऊन आपली पचनशक्ती ही पूर्णपणे खराब झालेली असते, भूक लागत नसते, जेवणात म्हणजे पूर्णपणे शरीरामध्ये जीवनसत्वांची कमी झालेली असते, ही भरून काढण्यासाठी काय केले पाहिजे हे आता आपण बघूयात. तर पहिलं म्हणजे ही दारू सोडवण्यासाठी उपायामध्ये आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत. एक म्हणजे सुंठ आणि दुसरं म्हणजेच आपल्याला लागणार आहे तो ओवा. हा उपाय न चुकता 15 दिवस करायचा आहे. आता सुंठ काय काम करतं, तर सुंठ शरीरातील सल्फर कमी होत असेल तर ते भरून काढण्याचं काम करतं. म्हणजे ज्यावेळी शरीरामध्ये सल्फरचे प्रमाण कमी होते त्यावेळीच माणसाला दारू पिण्याची तीव्र इच्छा होते आणि मग ते पूर्णपणे त्या व्यसनाच्या अधीन होऊन जातं. आणि दुसरं म्हणजे ओवा. तर ओवा काय करतं, आपण दारू पिणाऱ्या माणसाला दारू पिण्यापासून अडवणार आहोत. मग अशा वेळी अचानकपणे दारू बंद झाल्यामुळे त्याच्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, आतड्यांना पुन्हा काहीतरी त्रास होऊ शकतो. तर आतड्यांचं काही नुकसान होऊ नये म्हणून ओवा काम करतो. ओवा हा अत्यंत गुणकारी आहे. आता हे दोन्ही पदार्थ पोटात गेल्यामुळे काहीही साईड इफेक्ट होत नाहीत, त्यामुळे तुम्ही हा उपाय अगदी व्यवस्थित करू शकता. आता हा उपाय आपण कसा करायचा, किती वेळा करायचा आणि किती दिवस करायचा. हा उपाय आपण दिवसातून 2 वेळा करायचा आहे आणि हा उपाय न चुकता 15 दिवस करायचा आहे, तरच आपल्याला याचा योग्य तो परिणाम हा जाणवणार आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, तर 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगलं गरम उकळवायचं आहे. उकळत्या पाण्यात आपल्याला 2 चमचे सुंठ पावडर आणि त्याच्यामध्ये 1.5 चमचा ओवा टाकायचा आहे. हे पाणी पूर्णपणे एकजीव मिश्रण होईपर्यंत चांगलं उकळवून 1 ग्लास पाण्याचं पाऊण ग्लास पाणी होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. हे आटवलेलं पाणी बाजूला करून पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ते लगेचच प्यायचं नाही, तर त्याच्यामध्ये रात्री समजा तुम्ही हे मिश्रण बनवून ठेवलं तर पूर्णपणे रात्रभर ते थंड करायचं आणि सकाळी उपाशीपोटी प्यायचं आहे. आणि सकाळी जर का तुम्ही हे बनवलं तर संध्याकाळी एक 4-5च्या दरम्यान प्यायचं आहे. शक्यतो तुम्ही रात्री ह्या गोष्टीचा उपयोग हा करू नका. एकतर सकाळी किंवा सकाळी पाणी बनवून ठेवायचं आणि ते संध्याकाळी घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही या पद्धतीने 15 दिवस करून बघा, 100% तुमचं दारूचं प्रमाण हे कमी होणार आहे. आणि काही लोकांच्या बाबतीत तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासूनच तुम्हाला फरक दिसून येईल आणि त्यांची दारू ही 15 दिवसांच्या आतमध्ये सुटलेली सुद्धा असेल. आता दारूमुळे आपली बॉडी डिटॉक्स करण्यासाठी काय करायचं आहे, तर 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर 2 ग्लास पाण्यात रात्री भिजत घालायचं आहे आणि सकाळी ते पाणी उकळून निम्मे करायचे आणि कोमट झाल्यानंतर ते प्यायचं आहे. म्हणजे सकाळी समजा तुम्ही दारू सोडवण्यासाठी सुंठ आणि ओव्याचं पाणी हे सकाळी प्यायला तर त्याच्यानंतर 2-3 तासाच्या फरकाने तुम्ही धना पावडर आणि जिरा पावडर यांचं पाण्यात घालून ते भिजवून त्याचं मिश्रण हे आपण कोमट झाल्यानंतर ते पाणी प्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल तर तुमच्या शरीराची जी काही झीज झालेली आहे ती भरून येण्यासाठी मदत होईल, तसेच बॉडी डिटॉक्स होण्यासाठी देखील मदत होणार आहे. अचानक समजा तुम्हाला दारूची तलब आली तर मग काय करायचं, तर अशा वेळी तुम्ही गूळ शेंगदाणे खाऊ शकता किंवा गूळ आणि त्याच्यावरती पाणी प्यायचं. ही तलब शांत होते, कारण ही एक लाट असते, ती लाट आली ना तर ती जाणारीही असते. त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त काही विचार करायचा नाही. त्यावेळी जर का नाही मला आता प्यायचीच आहे असं जर का झालं तर गूळ शेंगदाणे खायचं, आपोआप तुमचं मन शांत होईल आणि तुम्ही जो मनाशी निश्चय केलेला आहे त्याच्यावर मुख्य म्हणजे ठाम राहा, आपोआप दारू सुटेल. आणि घरातील महिला जर का यासाठी आपल्या माणसाची दारू सुटावी याच्यासाठी प्रयत्न करत असतील तर त्यांनी न चुकता 15 दिवस त्यांना हा उपाय करून द्या. तुमच्या आयुष्यात चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आता जेवल्यानंतर आपली पचनशक्ती चांगली झाली पाहिजे. आपण जे काही जेवतोय ते आपल्याला पचलं पाहिजे, सुधारली पाहिजे, अधिक भूक लागली पाहिजे, शरीरामध्ये ज्या जीवनसत्वांची कमतरता झालेली आहे ती भरून आली पाहिजे. याच्यासाठी काय उपाय करायचा तर अर्धा चमचा जवस घ्यायची आहे, अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, आवळा चूर्ण थोडंसं, अर्धा चमचा बडीशेप. हे सगळं एका खलबत्त्यामध्ये तुम्ही बारीक कुटू शकता किंवा असंच चावून खाऊन चावून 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 ते बारीक खायचं आहे. हे असं केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमची कमतरता पूर्ण होते, बॉडी डिटॉक्स होते आणि खाल्लेलं तुम्हाला व्यवस्थित पचणार आहे. आणि पचनशक्ती चांगली झाली तर आपोआपच तुम्हाला भूक ही नियमित व्यवस्थित लागणार आहे. हे सगळं सेवन केल्यामुळे शरीरामध्ये लिव्हरवर जे काही परिणाम झालेले असतात दारू पिऊन, तर लिव्हरमध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा किंवा लिव्हरची खराब झालेली स्थिती सुधारण्यासाठी सुद्धा ही गोष्ट अत्यंत फायदेशीर आहे. त्याच्यामुळे जेवल्यानंतर ह्या गोष्टीचं एक असं मिश्रण करून तुम्ही नक्की खा, ह्याच्यामुळे तुम्हाला 100% चांगलाच फायदा होणार आहे. तर मंडळी, ह्या पद्धतीने तुम्ही 15 दिवस न चुकता उपाय करून बघा आणि ह्याच्यामुळे तुम्हाला काय चांगले वाईट जे पण काही अनुभव आले असतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.